नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर परत एकदा तुम्हाला welcome आहे व्हिडिओत. 11:30 वाजले रात्रीचे. इकडं माझं सोनू आहे आणि इकडचं संगीत कारंजे वगैरे बघितलं असेल तुम्ही, मस्त चौक आहे. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये परीसाठी थोडी Shopping करणार आहोत. तुम्हाला जसं की सांगितलं, आपण ड्रेस वगैरे बघणार आहोत आणि याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दर्शन करायला भेटेल. मी काय जास्त लांबवत नाही व्हिडिओज. आणि रात्री 11:30 वाजता मी निघलो शॉपिंगसाठी. म्हटलं चला परत वेळ भेटतो नाही भेटत नाही का, कारण की दर्शनासाठी किती वेळ लागेल हे सांगता येत नाही. आणि ही मेन चौकामध्ये इथं तिरुमलाला एक इथं मूर्ती उभारलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो मी. बघा, बालाजीची मूर्ती आहे का अशी छान अशी. थोडा शूट घेऊन दाखवतो तुम्हाला जवळून. हे बघा, मस्त असं इथं प्लांट म्हणजे लावलेले आहेत, छान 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 आहे. आणि इकडे शॉपिंग सेंटर म्हणून आहे, तिकडे जाणार आहोत आपण इकडे सरळ. तर चला आपण जाऊया Shopping करण्यासाठी. परीसाठी ड्रेस घेणार आहोत आणि बघूया अजून काय काय भेटतंय. तर थोडी Shopping करूया आणि लगेच इथून निघूया दर्शनासाठी. तर चला मी तिथं गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर चला आपण आलेलो आहे शॉपिंग सेंटरमध्ये. तर हे हैदराबादमधलं सॉरी हैदराबाद नाही, तिरुमलामधलं शॉपिंग सेंटर आहे. तिरुपती मंदिरापासून एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर इथून आपण थोडे परीसाठी कपडे घेतोय आणि मी हैदराबाद त्याच्यामुळे निघलो कारण की मी सध्या हैदराबादमध्ये आहे. हैदराबादचा व्हिडिओ देखील तुमच्याजवळ येणार आहे. तर हा एक ड्रेस सांगा कसा वाटतोय परीसाठी. तर आपण परीसाठी इथून 3 ड्रेस घेणार आहोत, रुद्रासाठी देखील घेणार आहोत आणि सानवीसाठी देखील घेणार आहोत. सानवी कोण आहे ती तुम्हाला माहितीच असेल. तर बघा कुठले कुठले ड्रेस तुम्हाला आवडतात मला ते कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला ड्रेस दाखवतो एक दोन. तर हा एक आवडला आहे मला. याच्यामध्ये सेम कलर म्हणजे कलरमध्ये सेम पॅटर्नमध्ये अजून एक कलर होते, पण मला दुसरा कलर नको वाटला, फक्त ग्रीनवाला छान दिसेल असं वाटलं, परीला छान दिसेल तो, त्यामुळं ग्रीनवाला एक मी डन करणार आहे. कारण की हा जो आहे हा चेक्सवाला आहे, इकडे खूप चालतो साऊथचा. आणि असे ड्रेस आपल्याजवळ पाहिजे जेणेकरून थोडेफार आपल्याला कुठलाही प्रोग्राम वगैरे असला तर वेगळं लुक द्यायचं असलं तर असे ड्रेस पाहिजे. त्याच्यामुळे मी 3 ड्रेस घेणार आहेत परीला. तर हे आवडलं आहे मला. परत त्यांना त्यामध्येच अजून कलर्स दाखवले, पण ते काही एवढे विशेष नाही वाटले, कारण की हे आपल्या इकडे सुद्धा बनवू शकतात. असे जे काही वेगळे वाटतात तेच मी इथून घेणार आहे. तर चला अजून तुम्हाला एखादा ड्रेस दाखवतो मी, जेणेकरून तुम्हाला आवडेल. तर इथून आपण एक फ्रॉक देखील घेणार आहोत. फ्रॉकमध्ये आवडला आहे मला, तर ते आपल्याला त्यांच्याकडचे बेस्ट ड्रेस जे आहेत ते काढून दाखवत आहे. तर हा एक मला आवडला आहे बघा, मस्त वाटत होता, गोल्डन कलरचा. हा एक ऑड कलर आहे. ऑड म्हणजे आपल्या इकडे जास्त गोल्डन वगैरे कोणी घालत नाही, पण परीला छान दिसेल त्या हिशोबाने मी हा एक ड्रेस घेतलेला आहे. परत माझ्यासोबत सोनू देखील आहे, सोनूनं पण 2 ड्रेस घेतलेले आहेत आणि विजू भाऊ आहे त्यानं पण घेतलेले आहेत.
आणि इथला हा फ्रॉकमध्ये मला यातला दुसरा कलर आवडला आहे, तुम्हाला दाखवतो कोणता आवडला आहे. तर मला गुलाबी कलरचा आहे बघा, हा जो दाखवला आहे ना हा कलर आवडला आहे. तर हा एक ड्रेस आपण डन करणार आहोत परीसाठी. परीला फ्रॉक छान दिसतात, तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक वेळेस ती फ्रॉक आणि घालते आणि तिला जे आहे नवीन कपडे घालण्याची खूप आवड आहे. मला आत्ता व्हिडिओ कॉल आला, त्यावर देखील ती सांगत होती की पप्पा मला कपडे कपडे करू लागली. एवढे कपडे पडले तरी देखील तिला नवीन कपड्याची हौस आहे. तर ठीक आहे बाबा, आहे हौस तर आपण करूया. एवढे काही महाग कपडे नाही इथे, एक रिजनेबल रेटमध्येच आपल्याला भेटलेले आहेत. तर इथं सगळे आपण हे ड्रेस घेतलेत. परत रुद्रसाठी काय घेतले, आता हे जे ड्रेस आहेत ना मी इथं खुले करून तुम्हाला नाही दाखवू शकत जास्त, तर हे परीला घालूनच दाखवणार आहे एका व्हिडिओमध्ये. जेव्हा मी घरी जाईल तोपर्यंत तुम्हाला हे असे ड्रेस बघायला भेटणार आहे. तर इथं 3 ड्रेस करायचे आहेत. तर 3 ड्रेस तुम्हाला हे दोन जे हातातले ते फिक्स केलेले आहेत. परत मला हे गुलाबी आणि ते गोल्डन आहे त्यामध्ये थोडं कन्फ्युजन होतं होतं, पण लास्ट मोमेंटला मी गोल्डन घेतला आणि हा चेंज केला आहे. तर हा नको बोललो, आवडला होता मला पण नको म्हटलं, कारण की ते दोन सेमच दिसू लागलेत ना त्यामुळे. तर चला आता मी तुम्हाला बाकीचे ड्रेस देखील दाखवतो, कुठले कुठले घेतले. तर रुद्रसाठी कोणता घेतला ते देखील दाखवणार आहे. तर हे पॅक करताय, एक हा घेतला आहे, ओके, आणि एक दुसरा जो आहे हा गोल्डन कलरचा घेतला आहे, आणि तिसरा जो आहे आपण अजून एक घेतलेला आहे. हे जे घेतलेलं आहे हे रुद्र आणि परीसाठी, म्हणजे परीसाठी पण एक घेतलेला आहे धोती आणि शर्ट, आणि रुद्रसाठी पण सेममध्ये घेतलेलं आहे, फक्त शर्ट चेंज आहे दोघांचंही, बाकी धोती सेम आहे. तर चला आता आपण जाऊया पुढे, व्हिडिओत बघूया काय आहे. तर चला,
बोले तो
तर चला आपण इथून बरीचशी Shopping केलेली आहे. जवळपास 3 ड्रेस परीचे, 2 ड्रेस रुद्रचे, 2 ड्रेस सानवीचे, असे आपण 7-8 ड्रेस घेतलेले आहेत या दुकानामधून. भैया हाय कर दो एक बार, भैया हाय कर दो. आपकी शॉप का नाम बताइए.
मेरा शॉप देवा का टेक्सटाइल्स है
Deva collection, okay
और shopping complex 175।
okay. Shopping complex 175 में इनका यांचं शॉप आहे. तुम्ही इथे येऊ शकता डायरेक्टली. तिरुमलाला आले की आपण जे भक्त निवासमध्ये जातो तिकडे यांचं शॉप लागतंय, तिथे व्हिजिट करू शकता. कारण की यांना आपल्याला थोडंफार डिस्काउंट दिलेला आहे, म्हटलं तुम्हाला पण आम्ही व्हिडिओमध्ये घेतोय त्यामुळे घेतला आहे. बाकी हे सगळं चालू आहे, कारण की आम्ही ते व्हिडिओ काढत होतो तर त्यांना विचारलं की बाबा तुम्ही यूट्यूबर आहात का, तर म्हटलं हो. तर म्हणे चला चॅनल वगैरे दाखवलं त्यांना, Shopping वगैरे केली. म्हणजे एवढा पण डिस्काउंट नाही घेतला, उगाच चला म्हटलं आपल्या राज्यातले नाही आहेत, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. झालं, घेतला तुम्ही ड्रेस, ह्यांना पण घेतला आहे, सोनूने घेतले 2 आणि विजूने घेतला 1. आणि काय एक गोष्ट आहे काय माहिती, इथं खूप क्लिअर व्हिडिओ येतो, तुम्हाला वाटतं की जरा शूटच करावं. हा ड्रेस पण मला खूप आवडला होता, हे बघ हा वाला छान वाटू लागला मस्त. परीच्या अंगावर इथले सगळे चांगले दिसतात, पण आपण सगळे नाही घेऊ शकत. रुद्रसाठी कुठला घेतला ना ते दाखवतो तुम्हाला, एक मिनिट थांबा. भैया एक धोतीवाला निकाल के दिखाइए, ये वाला धोतीवाला.
एक सेकंड तुम्हाला दाखवतो, कारण की प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का,
ये देना पड़ता मेरा क्या
नाही एखादा
निकाली आहे ना. प्रॉब्लेम असा आहे ना की कारण की हा व्हिडिओ एंड होणार आहे. हा निकाली कोई बी एक. हां, तर तुम्हाला हे जे ड्रेस आहे ना हे मी 2-3 दिवसानंतर दाखवू शकतो, पण सध्या नाही. हे बघा, हे रुद्रसाठी अशी एक धोतीवाला घेतलेला आहे, पण कलर वेगळा आहे, तो तुम्हाला त्याची मम्मी दाखवेल.
वो डिजाइन सेम नहीं क्या?
आणि बाकी जे ड्रेस आहे मी घरी गेल्यावर दाखवून तुम्हाला तसे. आता म्हणजे शॉपिंगचा व्लॉग आहे म्हटलं त्याच्यामध्ये मी तुम्हाला एवढं काही दाखवू शकत नाही.
सेम लाइनिंग में कलर वो लाइनिंग में ना।
आपल्याला थोडे अजून करायची Shopping, तर म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. काय चला, तर इथं आपण थोड्या बांगड्या पण बघणार आहोत दुसऱ्या शॉपमध्ये. हे बघा, ह्या बांगड्या बघितल्या आहे परीसाठी, पण ह्या नको आहे मला, कारण की हे आपल्याला रेट वगैरे नाही बसलेले आहेत. मी अजून बांगड्या घेतल्यात, पण त्याचा काही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही. ह्या ज्या खाली बांगड्या दिसत आहे गोल्डन कलरच्या, ह्या घेतल्यात मी, पण दुसऱ्या दिवशी घेतल्यात. तुम्हाला तर खरं जे आहे ते सांगतोय मी. तर ह्या कशा आहे, खूप म्हणजे उघडल्यानंतर असं वाटतं की ते वेगळंच वाटणार, त्यामुळे ह्या नाही घेतल्या. मला आवडल्या होत्या, पण मी दुसऱ्या बांगड्या घेतल्यात. तर चला आता पुढे व्हिडिओत जाऊया आपण. तर आमच्या सगळ्यांची आंघोळी वगैरे झालेली आहे. आता आम्हाला दर्शनासाठी जायचं आहे. आम्ही सकाळी 5:30ला उठलेलो, आता 6:30 वाजता आहे. आवरायला थोडा वेळच झाला आणि गर्दी असल्यामुळे. तर आता सगळ्यांची जे डोक्यावरचे केस दिसत आहे ते सगळे थोड्या वेळामध्ये गायब होऊन जाणार आहे. डायरेक्टली आम्ही एकदम चप्पी करणार आहोत, कारण की असं म्हणतात की इथं आल्यानंतर ते करावंच लागतंय. विजय भाऊ नाही करणार म्हणताय, पण ते पण करेन मला वाटतंय. बघूया त्यांचं डिसिजन काय तर, नाही का. चला आता निघूया पटकन दिवशी. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे, होईल तेवढा शूट करायचा प्रयत्न करेन, नाहीतर मग सरळ सरळ मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला तर मग मी काही शूट करणार नाही. चला आता माझ्यासोबत तिथं, कारण दर्शनाला पण जरा गर्दी असणार आहे. चला बघूया काय तर. तर फायनली आमची डोके चप्पी झालेली आहेत. हे बघा, ये गोटी घे. चला आता डायरेक्टली दर्शनाला जायचं आहे, तर तुम्ही आमच्यासोबत राहा. आमच्या विजू भाऊन नाही केलं, कारण त्याला मुलगी बघण्याचा प्रोग्राम चालू आहे, त्यामुळं. चला मी जातो आता बाहेर आणि मग तुम्हाला भेटतो. काय ए थांबा, तर सांगा आता आम्ही कशी दिसतोय. तर गंध वगैरे लावून घेतलाय, हे बघा. ए सुदर्शन ये इकडं, तुला दाखवतो कसं दिसतोय तर. नाही ये भारी वाटतंय. चला आता दर्शनाला जायचंय पटकन दिवशी, लवकर निघूया आणि दर्शन केल्यानंतर तुम्हाला भेटतो मी. काय एकदा मी तुमच्या सगळ्यांना म्हणलो की मी मंदिरातलं दर्शन वगैरे देईल, पण प्रॉब्लेम असा आहे की कुठलंही देवस्थान असो तिथं मोबाईलला परमिशन नसते, जसं की इथं पण नव्हतं. तर मोबाईल आणि ते सगळं मी बॅगेमध्ये ठेवलं आणि आता 5 वाजलेले आहेत. आत्ता मोबाईल हातामध्ये आला सकाळपासून. तर आता जातोय वापस जायचं आपल्याला तिरुपतीला, कारण की आपल्याला पुढे जायचं आहे हैदराबादला. तर आज रात्री 7:30ची आपली ट्रेन आहे, त्यासाठी मी निघतोय. तर तुम्हाला हे थोडेफार इकडे आवाज येत असतील. खूप भारी संस्थान आहे, छान आहे, मला आवडले. Shopping सांगा कशी झाली आमची. तर ही हॅट पण घेतली बघा इथून. हे थांबा की एक मिनटं, ओय हे बघा, सुदर्शन सर आहेत आपल्यासोबत. सर, कसं वाटलं तुम्हाला देवस्थान?
एकदम भारी, एकदम मस्त.
एकदम मस्त आहे का? ओके, आपल्या टोपे छान होते.
पण आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनी एकदा तरी यायला पाहिजे.
महाराष्ट्र लोकांनी एकदा तरी भेट द्यायला पाहिजे आपलं तिरुपती बालाजीला. हो, रस्ता पण रस्ता ना. हां, चला, माझ्यासोबत आहे तिकडे दोन कार्यकर्ते आपले.
परिसर आहे, मंदिराचा घुमट वगैरे दाखवतो.
हे बघा, यांचे व्हिडिओ चालू आहे.
अगोदर मोबाईल अलाउ नव्हते, त्यामुळे मोबाईल आम्ही अगोदर आमच्या.
Because इथं मोबाईल अलाउड नव्हते, त्यामुळे आता हे थोडं शूट घेते. मंदिर इकडे साईडला आहे मागे, तुम्हाला दाखवतो मी. चला, हे बघा, हे आहे मंदिर, दिसलंय का तुम्हाला? हे बघा, हे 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 मंदिर, हे इथं आहे हे मंदिर. आणि इथे आम्ही दर्शन वगैरे घेऊन आत्ताच बाहेर पडलो थोड्या वेळापूर्वी. माझा आवाज येत असेल किंवा नॉईज पण येत असेल थोडाफार. आणि काही जण आमच्यामधले नवीन यूट्यूबर झाले, त्यांच्यामध्ये व्हिडिओ पण मध्ये पण मी सध्या तुम्हाला दिसणार आहे. तर आपल्या कम्युनिटीला व्हिडिओ येत असतात. बाकी मी चप्पी केली <laughs> आहे तर मी थोडा वेगळा दिसेल आता 8-15 दिवस किंवा 1 महिन्यापर्यंत, तर थोडं सांभाळून घ्या. सुदर्शनराव, निघायचं मग पटकन दिशी.
हो, आता चला, टाइम होतोय आपला पण.
ओके. आणि मी क्लीन शेव करत नाही किंवा सुदर्शन पण करत नाही. आम्ही दोघांना पण क्लीन शेव केली आणि यांना पण केली, तर आम्ही खूप भयान दिसत असेल किंवा चांगले दिसत असेल ते माहिती नाही. चला आता पटकन दिवशी आपण ट्रेनमध्ये जाऊया आणि ट्रेनमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. म्हणजे मी जेवण करतो पहिले आणि नंतर तुम्हाला भेटतो. काय, चला. तर आम्ही आलेलो इथं जेवण करायसाठी. आम्ही आलो सध्या तिरुपतीला. आता आपल्याला जायचं आहे रेल्वे स्टेशनला, आम्ही जवळच आहे. आता आपली ट्रेन आहे, तर मी पटकन दिवशी जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर जेवण जिजू आहे, सोनू आहे, सुदर्शन राव आहे आणि रवी भैया पण आहे. तर चला आम्ही जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि सकाळी पोहोचणार आहोत आपण हैदराबादमध्ये. तर हैदराबादमध्ये तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला भेटेल आपला, आपण कुठं कुठं जाणार आहोत काय नाही, तुम्हाला सगळं काही मी शेअर करेल तसं. आणि तिरुपती दर्शन वगैरे चांगलं झालं आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कळालंच असेल. आणि चला आता मी जातो, कारण की आता जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि आता थोड्या वेळामध्ये ट्रेन चालू होईल. आणि पूर्ण 12 तासाचा म्हणजे रन आहे. मी प्रत्येक शब्दानंतर आणि आणि कावर बोलतोय ते मलाच नाही कळतंय, म्हणून त्याला तुम्ही हे नका करू. तर चला आता मला जायचं आहे हैदराबादला. सकाळी पोहोचल्यावर तिकडचा नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत येईन. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन येईन त्याला देखील दाबा. चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.